तर मित्रांनो, आज आपण चाललोय, आज जरा मोठा ब्लॉग करतोय. आज मोठा पहिला ब्लॉग आहे, सपोर्ट करा. आंबऱ्याला गेला पहिल्यांदा चाललोय, आपल्याला रोप आणायची होती. तर आता आपण चाललोय आंबऱ्याला घ्यायला. ह्यो आंबऱ्या आलाय बघा दारात. आईला एखादी माणसं टी शर्ट जे असते ते का नाही, किती दिवस घालायचा असतो? एकतीस घालायचा, सहावा दिवस आहे सलग भावाचा टी शर्ट घातलाय. बस आहे दलिंद्र, बस. गरिबी गरिबी गरिबी. तर भेटूया डायरेक्ट मानेगावला चाललोय आपण. तर यो सकाळ सकाळ भेटला बघा आयटमला, पण नाही तर घरावर रिश्ते ठेवतोय काय रे. चलो मग काय अजून आंघोळ केली नाही का? आंघोळ आंघोळ केली नाही काय?
तो गेली आज.
आज काय आज करते ती दलिंद्र, काल केली ती तो
नाही केलं.
तरी बी कुमार झार वास कशी यायला लागलाय. हा
तुझ्या अंगाचा लागला रे.
शंट मारलाय दलिंद्रा चांगला.
एक तरी AC चालू कर, नाही तर ही बंद कर.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. एसी चालू करा नाही करा, घे घे काच खाली. लय घरात गड्या फॅन नाही पण नाटक बघा इथं नाटक.
छोड़ेंगे ना हम तेरा साथ, वो साथी मर जाएंगे.
पुढ पुढ पुढला चावी धाव किती फंड बघूया असा आहे.
डर अच्छा लगा हमें. बाय. छोड़ेंगे ना हम तुझा साथ वो साथ. आजी वयस बाजूला सरा अंगाशी.
लय इथं माणसं लक्ष देत नाही रे दलिंद्र, विचार नाही जा. नर्सरी कुठे आहे तिथे? नर्सरी आहे, नर्सरी. हा हा पान, हा हा आलं लक्षात. ओके घे खायला घे. आईला चुकलं गंडलं मागे राहिले. असं आहे बघा. अब क्या ही करूंगा. खायला काय घेतलं नाही तो खायला हुबला का?
तिथं काय नाही, काय दिसेना तिथं.
काय काय मग निवांत आहे काय? चाललाय म्हणायचं. आम्ही आलतो रोप बघायला, मागं राहिली नर्सरी ना, आम्ही आलो मानेगावात. बाडची शाळा पुसली कुठले? हा, तिकडं जायला इथं तिकडे रोपाची ऑर्डर दिल्या. हा, मिरची. चला. कुठं आत आहे का? डांबरी चांगला आहे रस्ता, मग पूर्ण जात जात लेफ्ट. चला.
अब लड़की देखी मुंह से सीटी बाजली हाथ से तारी. मग तू बादशाह तुला अरे विचारायचं तर बादशाह कुठं आहे म्हणून.
अरे पण तुला माहित होतं तर तुला सांगाय ना.
अरे तो सांगितलं कुठं इथं आल्यावर.
आपल्या मोहर आले हॉर्न वाजवलं तर कच काढून ना.
परत मर मर तू. येते जाऊ त्याला.
केला.
घोळ सगळा गाड्यांचा.
लड़की देखे मुंह से सीटी बजे हाथ से ताली. घे पोरला पोरला घे. कुठं
कुठं जायचं आहे?
कुठं जायचंय?
हा हात
कुठं नाही.
आज हात का केला तू?
केला गाडी.
हा?
हात का केला मग?
कुठे कुठे जायचं तुला?
कुठं नाही. असाच असाच करायला लागलो होतो.
डान्स करत होता.
वाटत
हा?
खोटं बोलायचं.
चल की सोडतो.
सोडतो कुठं सोडायचं?
कुठं चढायचं?
नको बाबा.
चल बस.
अहो, मग घरी इथंच आहे.
कुठलं घर आहे?
हो,
शाळेला कुठं आहे?
देऊ ना मग, आम्ही काय चोरून नेणार नाही.
शाळेला गावातच आहे.
गावात आहे का? कितवीला आहे?
सातवी.
सातवी.
बाडची शाळा कुठं आहे इथं?
बाडची शाळा तिकडे वर आहे.
हा, मग चल तुला तिथं.
चल चल बस बस की चल.
नको. नको.
डरकाळ पोरगा आईला.
ए डर हमें अच्छा लगा.
हा, म्हणजे पोराला शिकवण चांगली होती बरं का. अननोन माणसाने म्हटल्यानंतर त्याला त्याला कुठेतरी जायचं, त्याला हात केलता गाडीला आधी, पण आमच्या गाडीत बसलो नाही गेली. तोंडा आमची किडनॅपर सारखी, ये तसा काळा कुठ आणि मी असला.
तुला बाडची शाळा माहित नव्हती मग येड्यात काढलं तुला.
अरे बाबा माहितच नाही तर मी कधी आलोच नाही इकडे तर. हे आहे का काय?
अरे तू ह्या भागात राहतोयस. हा ती शाळा बाडची आहे.
पण तुला सांगायला काय झालं? तू इथे हिंडतोय म्हटल्यानंतर.
तू मला मानेगाव मध्ये सांगितलं की बाडची शाळा कुठे आहे म्हणून. तिथं गावात गेला सांगतो तू कुठे आहे म्हणून.
अरे पण आधी मला माहित होतं मानेगाव मध्ये नर्सरी. तुला माहित नव्हतं एकच नर्सरी आहे मानेगाव मध्ये?
मला मानेगाव मधली एक माहिती होती, बाडमधली कुठं माहिती होती मला बाडची.
फादरनं मला सांगितलं बाडची शाळापाशी आहे. तुला सांगायला नव्हतं.
तू मला बाडची शाळा पशी आता म्हणतोय बाड शाळा.
अरे पण तुला माहित होतं तर इथनं सांगाय ना, 5-10 किलोमीटर बिन कामाचं सीएनजी केलं बिन कामाचं.
अरे बाड शाळा इथं आहे. येड्यात काढतोय लागालो. आधी सांगत नाही काय नाही, मोकळा पडा करतोय.
हो, पुन्हा डबल तीच करू नको माझ्यावर आळ. Don't blame.
Don't blame काय don't blame.
हे रस्ता आहे त्याला.
हे रस्ता असाच आहे इकडं.
तू लागा तिथनं आलो असतो ना मग पुढनं.
तिकडे बी असा कच्चा रस्ता आहे.
काय तसलं सांग तुला का खोटं बोलतोस तू लागा बिनकामाचं.
हा, मग
ते बघ ती कशी आहे आपली, ते बघ ते सनरूफ मध्ये निघले ती दोन पोरं, ती नाही ती.
असंच आहे.
आयला, गरिबी आपली लय वाईट हा.
आपण बी सोन फाडूया का?
आयला नको बाबा, आपण लय हाणल. घे कुठला शॉट घे. आयुष्यपत मायला मोठ्या माणसाचं वेगळं शॉक असते तर उची लोक फॉक्स वेगळं नाही.
फॉक्स आहे का नाही गाडी कुठली आहे ती?
हा, घे आपल्याला शॉट. उची लोक उची पसंत. सनरूफ मधनं बाहेर मुटकी काढून मस्तपैकी एन्जॉय करायला लागली उन्हात असल्या. ठीक आहे, काय विषय नाही. आपलं काय गरिबीत ना आपल्याकडे बी येईल काय तसला कर की काय काहीतरी करावं लागतं रे त्यासाठी.
मग फाडू की काय अडचण आहे? फॉक्स
मग असलं बंपाक बोलून होत नसतोय.
इथं कट करू आपण व्हॉइस
अरे दुसरी गाडी घ्यायचं बघ की,
आज. ठीक आहे, ठीक आहे.
का लगेच फाडायचं आणि तोडायचं.
आपण आयशर घेऊया, वर बसून जाऊ.
ना बिन टपाचं डमडमच घेऊन मागं बसू की सनरूप
बिनटप हा उलटले बघ, सनरूपच मोठा आला आता.
संचत
आंबे झाड आहे ते कटिंग करून लावलेली केस आहे ती.
तेवढा आहे तेवढा आहे. छान होत तरी हा. ते आहे का बाडशाळा?
हा, हे बाडची शाळा, ती बाडची शाळा. आणि याला न्यायला शिन हो बरं का, लांब दिसत्या पडेल दोघा दोघा आया. न्यायला मान्या गावामध्ये शी
ठीक आहे ना, पण
धडकाव त्याला खाली बघ ती.
जॅक नको का मग तुम्हाला
ऊसाचं काम चालू ऊस काढायला
रबने बना दे जोडे सामान ऊस तोडी.
उभा
घेऊ आत गाडी.
अरे ते आता झाप दिशी बुम करत ही नर्सरी आपल्या आणि बाडच्या शाळा बसली. नमस्ते. ठीक आहे, पुदिना आहे का?
उदी नाही.
टमाटा आहे हा बड्या. चिचे झाड आहे ते.
तिचेच झाड आहे ती का वडाची झाड आहे? रोपाशी आंघोळ घालायचं.
सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम आंघोळ घालायला लागत्या.
तोंडावर फेकून मारूया. रोपं तेवढी तोंडावर फेकून नाही. मिरचीने पाहिजे की बा.
खरबुजाचे रोप आहेत.
किती रे एकाच इकडे थांब.
खरबूज
हा, एक मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
रोप तयार आहे की?
14 9 किती तेवढी रोपं एका प्लेटमध्ये.
14 9 किती? हे तर दोन राहिली का?
14 9 48.
दोन नाही ते, दोन तीन.
14 9 48.
12 एक किती सांग मला तू पहिलं.
12 1 42.
12 एक 41 सांग.
12 1 42. ही कशात झाड आहे?
हे खरबूज.
खरबूज आहे. म्हणजे ते बारकेच मोठं होतं का असं?
खरबूज मोठं झालेलं आहे.
हा.
बारकेच मोठं असं होतंय का?
हा, 15 दिवस लागते रोप तयार व्हायला.
बर.
रोप मोठं व्हायला 15 दिवस गेलं बा. ते मगाशी दाखवलेलं तुम्हाला. हे मोठे तांबाटे ह्याच्या मागा चला.
या माझ्या मागे या, तुम्हाला टोमॅटो काकडी, ही काकडी आहे.
हे काकडीची रोप बघा, पाहिजे असली या झटाझट.
ही टमाटो.
तांबाटी, ही तांबाटे.
टमाटो, टमाटो ही. टमाटो का टमाटो?
तांबाट.
टमाटो. सर्व्हिस नर्सरी सर्व्हिस सर्व.
नरे सरसरीचे आमचे सर्वे सर्वा. नाव काय मला तुमचं?
हा.
नाव काय?
अनिल शिंदे.
अनिल शिंदे.
एकनाथ शिंदेची बावकी, एकनाथ शिंदेची बावकी.
शी कशाचं? कलिंगड, कलिंगड.
पण ह्याला बी लागले की लगेच. अरे लागली, बी वर येते ना, बी वर येते आहे ना.
बी नाही लागलं. हा, हे तयार होते असं.
आठवण झाली मला.
रिंगटोन दर्द बरी होती, त्यामुळे याला जुनी आठवणी आली.
मिरची आणि टमाटर.
आत काय काय विषय?
आज मोठा कुठं आहे?
डाळिंबाची भेटलो का रे? हो.
गांजा आहे तिथला. गांजा, गांजा.
कसला आहे रे?
गांजा.
अडाणीपणा. हे डाळिंबी आहे ते बघा. आज चला, आज चला, तुम्हाला आज दाखवतो.
मी बी एक इकडे घेणार आहे का?
कशाला?
घरापाशी लावायचं.
काय करणार मग?
हा, शेती करणार.
किती मनावर घेतले.
हा. लय.
शी, त्याला दार धरा लागते ती.
दार नाही, कलिंगड लावणार आहे मी कलिंगड.
दरवाजा. दरवाजा धर, दरवाजा. गा गा गा, इथं काय गार लागलो राम रे.
एसी बसवलाय का आतमध्ये? गार मारायला लागले.
तुमची रोप आहे.
आमच्या इथे का एवढी सगळी? मग आता ही गाडीच आमच्या जाणार का एवढी?
तुम्हाला लागतील तेवढी देतो. आणि टोमॅटो तुमचं इथं आहे.
होय.
टमाटे.
आम्हाला 400 टोमॅटो आणि 1500 मिरची सांगितली.
होय, कसं काय बसले होय असं
हो, ते नाही, ते ठेवा.
ठेवू.
ते काढलेलं आहे.
रो काढलेला, रो काढलेला. ही कोणती किंवा आमची होय.
हे तुमचं टोमॅटो आहे.
मग किती प्रकारची तुला रोप आहे ते टोटल? म्हणजे किती काय कोणत्या कोणत्या वनस्पती रोप आहे ते?
टोमॅटोचे 4-5 जाते त्या, मिरचीचे 4-5 जाते ते.
बर.
21-32 आहे, 55-21 आहे, 202 आहे, रवी 40 नंबर आहे.
हा. हा, 40 सांगितली बघा आमच्या.
हा, मग तेच.
ही नुसती शेडनेट मध्ये मिरच्या आहे काय?
हो.
मिरचीच आहे काय? मिरची आणि टोमॅटो.
हा, मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर, कोबी पण आहे तिथं.
ही बाई मिरची आहे का काय होय? उडीद आहे का?
हा, ते
उडीद आहे का?
मिरची आहे रे ती.
आता तयार व्हायला लागल्या.
मिरचीच आहे का? उडदाची दिसली मला.
<laughs> कोबीज कुठे आहेत म्हटलं?
प्रत्येक व्हिडिओला माझं लाईक असतं ते. प्रत्येक व्हिडिओला. आता वांगी इथं.
ही वांग.
हा हा, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, वांग्याची.
ही कुठला वांग आहे? सांगोला वांगा. सांगोला देशी. एक नंबर वांगा सांगोला देशी खायला.
जनरेशन तेवढं जर कमी असतंय.
एक नंबर
सांगोला दिश की म्हणजे एक रोप कितीला असते तुमच्यात? कधी व्हरायटी चेंज होती ही काय?
हे काय कुबू.
कोबी.
चायनीजचा खूप आहे, चायनीजचा खूप. आणि याला कुबू कुठं लागणार?
गट्टा लागतो वर.
कोबू गट्टर हे काय बघा, हे तयार होते.
हा
हे आहे का, हे असं गट्टर तयार होते येते. हे आतलं पान आहे का, असं पान पान तयार होते येते.
हा हा, असं काय होय.
पाणी एखाद्या एक
चला तुम्हाला पेरू देतो, पेरू बाग आहे.
गोटी होत असं मुठीला. मिरची बाग आहे का?
पेरू खायसाठी बोलले.
चला, पेरूची बाग दाखवतो म्हणलेत मालक.
अरे वा.
नर्सरीचं नाव काय आहे तुमचं?
Sai Samarth agrotech Ropwatika.
Sai Samarth agrotech.
काय नाव म्हटलं nursery?
Nursery Sai Samarth agrotech Ropwatika.
Sai Samarth agro tech Ropwatika.
Sai Samarth agro.
मिरची किती देऊ द्या?
हा, हे किती सांगितलं? 1500.
20,000.
1,500.
म्हणजे एकात किती आहे ती?
125 असते.
म्हणजे आपल्याला किती लागतील? 15 लागणार ना? 1.5, 12 ट्री बसते का ना गाडी तुमच्या?
12 ट्रे बसते की.
हा, ती जाऊस तर मिरची लागून म्हणजे झालं तेवढं, म्हणजे प्रॉपर आमासनी द्या.
एका किती झाड द्या?
125.
125 असते.
सव्वाशे. किती आहे ट्रे?
मग तुम्ही 125नेच कॅल्क्युलेशन करता का 120 न करता का 100 न करता?
125 रुपये आम्ही कॅल्क्युलेशन करतोय
कॅल्क्युलेशन म्हणजे असं भोगीसारखं नसते का, 7-8-10 रुपये एक्स्ट्रा?
ना, आम्ही वर एक ट्रे टाकून देतोय तुम्हाला.
हा, मग काय.
आम्ही तुमचा लय मोठा फॅन आहे.
Thank you so much. चल, पेरूच काहीतरी म्हणत होता, आम्ही ऐकलं. चला.
पेरू आहे की, पेरू पलीकडे आहे. तुम्हाला पेरू जाताना खायला देतो घरी.
अच्छा. अरे वा वा वा, हरकुंटुम हरकुंटुम.
बाग पण दाखवतो माझी.
चला मग घेऊया का एक एक रोप?
गाडी देऊ का वरून लगेच?
होय,
चला.
मग घेऊ लाग. आमच्या हातात द्या, आम्ही बी नेऊ लागतो, काय विषय नाही. आम्हाला धरायला येत नाही तशी. आम्ही धरतोय, आम्हाला ते धरून, आम्ही धरून येतोय.
हा, तुम्हाला धरताय का?
येईल की.
चला तुम्ही, माझं भरतो.
एका नव्हतं तरी मदतीचा हात.
हा, एक तसं आण मदतीचा हात आहे, नुसतं मोठं बोलीन चव गेली.
आमच्या बोंगीचा सिस्टम फुल असतोय.
होय, आम्ही आधी मानेगावात गेलो आज. तिथं गेल्यावर आम्हाला कळलं की इकडं आहे ती नर्सरी. पुन्हा अजून माघारी आलो, कारण आम्हाला माहित होतं की ती मानेगावातनं बाहेर तिकडे जातो का रोड सांगोलकडे, तिकडं पण एक आहे ना. मला वाटलं ती बी आहे का काय. डिक्की नाही त्याला, डिक्की नाही गाडीला.
हा? तुम्हाला ऍडजस्ट करून देतो मी.
हां.
हे खोला, सेंज आहे ना?
हां, बागडलं काढू का?
हा?
ही पडते की पुढं वाटतं.
धरा इथं.
इथं धरू का? अमर इकडे.
ती तिकडे दरवाजा लावा तिकडला.
ओके.
आतल्या बाजूला आहे तुम्ही इकडे पुढं पुढे पुढं.
पुढं आईला लई कुठं नाही राव. हां, इथे धरायचं काय?
धरा.
ओके.
अरे हो, झाड पडलं बघा. पडू द्या हो, एक्स्ट्रा देतो की तुम्हाला, काय टेन्शन घेणार नाही.
पडू दे रे.
मला वाईट वाटतं ना.
तो पशु प्राणी पक्षी हो, म्हणजे लय पशु प्राण्यावर दिवसा प्रेम करतोय आणि रात्री खातोय.
नॉनव्हेज खात नाही मी, कसलंच खात नाही, बंद.
ग बस, सगळ्या तालुक्याला माहिती आहे, तालुक्याला माहित झाले ते.
नॉनव्हेज बंद केले मी गावात.
उद्या काय जाता की मासं पकडायला आणि काय
हा.
मी खात नाही, फक्त मी बघतोय फक्त परत.
खोट.
काय घेतात आला त्या दिवशी लय शिव्या देत होता त्या उद्याच्या तळ्यावर.
कोणाला?
ते काय तरी झालं होतं तिथं व्हिडिओ मध्ये होतं.
हा. ते असते.
आणि लवकर गिजा लागले, काय तर झालं.
हा, ती उबलात पण आमचा असते हो. ती काय करते ते नुसतं मोठं बोलणारे पोरले असते.
हा
लावताय काही?
हा, लावा लागते.
लावा.
हो का?
हा.
अजून एक बसतंय.
होय, आता किती आले त्याच्यात?
आता मी पाच आणले ती. सात आणले ते, एक आणले, सहा आणले.
हा.
नाहीतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, बरोबर हा.
सायली मग अजून किती एवढे बसत नाही ती गाडीत का?
बसते तिथं ना.
शपथ, म्हणजे किती? 12 आणि 4 16 ट्रे आहेत. आता कसं गाडीत बसणार काय? मालक म्हणते बसवतोस, काय विषय नाही. काय एक ट्रे आणला आणि दमलाय तू होय?
तू धापे द्यायला लागला, मी नाही.
छी. मी जाते देतो तो द्यायला तर मी देतो.
मोकळंच कष्ट करणार बरं का आता हे.
दोन घेतली.
जब तेरे से मुझसे प्यार ही नहीं था तो क्यों मेरे सामने ऐसे ऐसे चलती थी?
मी गाडी बघितल्यावर बघितलं.
छोडेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मिरची लावूया.
छी. आता आणि आलं परत मला.
13 गुणिले 125 किती झालं? 13 गुणिले 125 किती झालं?
तुम्ही आता येताना सात घेऊन आलता का?
125 वर एक एक्स्ट्रा टाकल्या बरं का.
तुम्ही सात घेऊन आलता का येताना? येताना सात घेऊन आलता का तुम्ही?
पाच वर.
पाच तंबाटे.
बघा ही मिरची आहे. 200 200 ही जे तुम्हाला दिल्या ही मिरची.
शे का?
हॅलो, त्यांना विरांग पाहिजे 400-500 रुपये.
440 काहीतरी सांगितलेलो.
बरोबर, ठीक आहे.
मिरचीचे 40 काहीतरी सांगितलेलं मला नंबर.
तीच आहे.
40 नंबर दिले, एक्स्ट्रा टाकले तुम्हाला. ते फक्त सॅम्पलला वेगळे, तुम्हाला एक्स्ट्रा अजून दिले.
अच्छा, हा, ही 200 200 सॅम्पल आहे होय.
हो. बरं, आता तुम्हाला मग हे तिकीट घालून देऊ का? का असं चला मिरचीला.
अजून एक घेऊ का?
चारच घे.
4 ते 500, हा बरोबर.
500 आले.
गाडी चावी रे
तुझ्याकडे जायची आहे गाडीची.
माझ्याकडे कुठे?
आता मला गाडी येते होय म्हणून घेतली मी गाडीची.
धप्पा अरे ती पाय बी देशील त्यावर, पाय देशील त्या.
गाडी स्टार्ट करो, चलो.
तर घेतलेले आहे आम्ही रोप आता सगळे. आयला मालकाचा स्वभाव एक नंबर आहे बरं, टॉपचा विषय एकदम टॉपचा है ना बरं.
एक नंबर मला
आणि ढीग ढीग आहे ती ढीग इथं रोप बी पाहिजे एकदम मस्त विजिट.
स्वभाव माणसाचा एक नंबर.
आता आम्ही कुठे चाललोय माहिती आहे का? आम्हाला म्हणले त्यांनी पेरू देतो, चला तुम्हाला राहणार ते आमचे पेरू दाखवतो. आता पेरू खातो खातो, खातो. तर आता आम्ही आलो यांच्या पेरूच्या बागेत. आम्हाला पेरू देणार आहेत खायला. बघा बरं हो ना? हे बघा हातात सगळे हत्यारे घेऊन असते ती.
असं कधी कोणी खाल्लेलं नाही काय. लाल भडक आहे, लाल भडक आहे.
बघू बघू बघू.
पिंक.
पिंक. हो, काय काय.
तुम्हाला कट करायचंय का?
पेरू कसा कट करावा ह्याचा एक धडा पाहिजे होता शाळेमध्ये. असून पण काय फायदा नाही, शाळा शिकलो नाही.
Master of computer application software engineer आहे काय, SQL developer आहे मी. याचं काय ऐकत जाऊ नका. चल, चार धडे शिकवलं म्हणून लागला नाटक करायला आमच्यापाशी येऊन.
येच कापलं याला. एक नंबर गोड आहे घ्यावं.
हो.
कुठलं कुठलं? Seven pink.
बोला काका.
काय चाललंय?
काय चालू आहे? काय काय मग निवांत.
काय
घे घे गप्पा गप्पा, तूच कसं खायला लागला?
200 किलो, 200 किलो पाहिजे.
याला कापले.
बस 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 बस.
हेच खाय जरा माणसागत, प्रोफेशनल राहावा कडून.
मला काय वाटलं माहिती वाटला पडलो तर पेरू. मला वाटलं आमच्या त्या माणसाने डाव केला का कोणाचा. आणि गाडी जर थांबली तर ती गाडी होती पेरूची, त्या गाडीची डाव फुटून पेरू सांग.
फिरे चोरी होत्या का?
नेते ती हो, नेते ती.
आयला
पाच चार पेरू खायला न्यायला काय हो, चोरी काय करू काय काय नाही काय.
आता इथं कोणी काढून ठेवले तो? इथं कोणी काढून ठेवले
काढलेलं नाही तर करताय तर.
मग? हा होय हो, खाली सांड पडले तो. ह्याला बांधायचं का सुतळीनं? ना सुतळींवर बांधते ती का?
हा पण ते
धमकी फेकून वरायला का? गरिबी कश काढले आपण माहिती आहे का नाही?
एक पेरू 8 जण खाल्लाय.
मुतखड्याला चांगला नसतो नाही.
8-8 दिवस ब्रश करत नाही, पेरू खाल्ला चांगला असतो का आता?
ऊस कोणाचा? अरे मला लय नको राहू, लय दिलं तुम्ही, लय दिलं. आमच्यात भांडण लागतील मग. एवढं कशाला हो? दोन चार लई होत.
साईज जर असते बघा.
साईज ना.
आता हे आता फॉर्म घातल्यात, आता हे 15 दिवस झाले याला फॉर्म घालून.
बर.
किती पंप बसत सगळं?
किती खर्च येतो याच्यात ना साधारणतः?
साधारण 1 लाख रुपये ते खर्च.
होय.
पंप लावायला आणि झाडात पण.
हा.
हा ना, साईज आहे का चेष्टा आहे ती. पैसाच ह्या वर्षी पैसाच म्हणा ना.
फुटबॉल आहे.
कसा आहे किलो आता?
आता 35 रुपये किलो.
I I, मग आहे. किती टन माल निघतो अंदाजे?
आम्ही एका तोड्याला दीड दीड दोन टन काढतो. मग व्यापाराला लागेल तसं. आमच्यात मस्त एका टायमाला 2.5-3 टन निघते. व्यापाराला 1-2 टन, 3 टन आणि प्रत्येक ठिकाणी घेतात ना.
बरोबर. मोठा एवढीच आहे का हीच एक?
किती झाड आहे ते?
ती 2.5 एकरात आहेत बघा, एक 1,500 जास्त आहेत.
1.5 2.5 एकरात.
रोपं कुठून आणली तुम्ही?
लोक भावानं मग.
तुम्ही बनवत नाही?
नाही बनवत, आपलं बनवतच येत नाही. ते का आता आपले कसे व्हेजिटेबल आहे, तसं त्यांची हायटेक नर्सरी असते.
हा, लक्षात आलं.
चिक्कू, पेरू.
मग हायटेक नर्सरी वेगळी असती, त्यात फळं असती ती. आणि ही आपली कसली नर्सरी?
ती व्हेजिटेबल.
व्हेजिटेबल नर्सरी, नुसतं भाजीपाला. लय माहिती कळली आहे आज आम्हाला. टॉपचा विषय एकदम. बाहेर वाचत आवडले उडली तुम्ही.
हवा तुम्ही काय परत येणार आहे, परत आलो हे हाय.
आमच्या विश्वास ठेवून आम्ही हाय हुबलाक, आम्ही येतो कधी.
हो, या की, तुमचा प्लॉट आहे. 24 तास तुम्ही आला तरी आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही कधी पण या जावा या प्लॉटवर, तुमचा प्लॉट आहे.
बास की राव.
लय दिले राव.
अहो, खाण्यासाठी हे काय हे मग हे काय उपयोगाचं नाही. आता हे बऱ्याच ठिकाणी बघितलं तर काय काय ठिकाणी तुम्हाला दिसतंय फॉर्म निघालेलं, म्हणजे पेरू ह्यालाच आणि हे आणि निघून
झाडला मी पडले.
फॉर्म खाली पडते.
पडलेलं आहे.
पडलेला हा.
मी फॉर्मची साईज बी महत्वाची आहे.
हा, फॉर्मची साईज महत्वाची आहे.
जा, आम्ही पार्टी करायची अजून.
चला जा जा.
बरं, चला.
ओके, लय भारी वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you. भारी वाटलं राव.
चला इकडे. शेवटी घेऊ. एक नंबर भागातला टॉप माणूस झाला. आता जाऊ. लय पेरू दिलं माणसं, लय पेरू. आणि यानं ऊस कोणाचं चोरून आणले तो?
चोरून आणतोय, टेन्शन घेऊ नका.
ऊस तुटच तर मारतील आपल्याला धरी.